नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. राहुरीतील वकील दाम्पत्य हत्याकांड प्रकरणातील माफीचा साक्षीदार आरोपीला जामीन मंजूर. राहुरी येथील आढाव दाम्पत्य खून प्रकरणातील माफीचा साक्षीदार झालेल्या एका आरोपीला पाच मे रोजी अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयात जामीन मंजूर करण्यात आला. जामीनमध्ये काही नियम अटी घालण्यात आल्या आहेत. या खून खटल्याचा येत्या पाच ते सहा महिन्यात निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव वय बावन्न वर्ष व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव वय बेचाळीस वर्ष, राहणार मानुरी, तालुका राहुरी हे वकील दाम्पत्य दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी येथील न्यायालयात त्यांचे कामकाज करत होते. दुपारच्या सुमारास काही अज्ञात लोकांनी न्यायालय परिसरातून ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांचे पाच लाखाच्या खंडणीसाठी अपहरण केल्याची घटना घडली होती. त्यानंतर ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांचा पाच ते सहा तास छळ करून त्यांची निर्घृण हत्या केली होती. पोलीस पथकाने आरोपींचा शोध घेऊन राहुरी तालुक्यातील उंबरे येथील स्मशानभूमीत असलेल्या विहिरीतून ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांचे मृतदेह ताब्यात घेतले. ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची बहीण लता राजेश शिंदे यांच्या फिर्यादीवरून आरोपी किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग राहणार उंबरे, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे राहणार येवले आखाडा, शुभम संजित महाडिक राहणार मानुरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे राहणार उंबरे, बबन सुनील मोरे राहणार उंबरे या पाच जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर हर्षल दत्तात्रय ढोकणे या दुहेरी हत्याकांडात माफीचा साक्षीदार झाला. सदर खून खटल्याची सुनावणी अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयात सुरू झाली. दरम्यान या घटनेतील साक्षीदार, पंच, तपासी अधिकारी यांच्या साक्ष नोंदवण्यात आल्या. तसेच हर्षल ढोकणे याचा जामीन अर्ज न्यायालयासमोर ठेवण्यात आला. त्यावर सुनावणी होऊन काल दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी प्रधान जिल्हा न्यायाधीश अंजू शेंडे यांनी ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य खून खटल्यात माफीचा साक्षीदार झालेला आरोपी हर्षल दत्तात्रय ढोकणे राहणार उंबरे, तालुका राहुरी याचा जामीन मंजूर केला.
ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य खून खटल्याचा निकाल येत्या पाच ते सहा महिन्यात लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या निकालाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलं आहे. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.